नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे देशमुखांच्या घरात एक नवीन वादळ आलंय. त्याचं नाव आहे युग. युग घरात आल्याने सगळे आनंदित असतात, म्हणून काव्या कोणाशीही गुरुजींचं बोलणं काही बोलत नाही. मात्र दुसरीकडे रम्या आणि वसुताई या युगचा प्याद्याप्रमाणे वापर करून देशमुखांच्या घरात आणि मनात परत स्थान मिळवायचा प्रयत्न करणार. पण या युगला बरंच काही माहिती आहे असं आपल्याला दिसतं, कारण ज्यावेळेस तो देवासमोर उभा असतो आणि नंदिनी त्याला आवाज देते तो प्रचंड घाबरतो. याचा अर्थ त्याला बरंच काही माहिती आहे, पण काय जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात.